येळवी ता.जत जिल्हा सांगली येथील श्री समर्थ शिवप्रभू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमधील विद्यार्थ्यांचे बुद्धिबळ स्पर्धेत यश. येळवी ता.जत जिल्हा सांगली येथील श्री समर्थ शिवप्रभू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमधील विद्यार्थ्यांचे बुद्धिबळ स्पर्धेमध्ये यश संपन्न झालेले आहे. या शाळेतील आठवीचा विद्यार्थी शिवराज सत्यजित साळुंके यांची बुद्धिबळ स्पर्धेत जिल्हास्तरावर निवड झाली, तर बारावीचा विद्यार्थी ज्ञानेश पांडुरंग सावंत याने एकोणीस वर्षे वयोगटातील कुस्ती स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे. त्यांची जिल्हास्तरावर निवड झालेली आहे. या दोन्ही विद्यार्थ्यांचे येळवीचे सरपंच सौ आरती अंकलगी, उपसरपंच विश्वास खिलारे, सुरेश शेळके, संतोष स्वामी, प्राचार्य नंदकुमार खंडागळे व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व गावकऱ्यांनी या सर्व विद्यार्थ्यांचे विशेष अभिनंदन केले. या निवडीमुळे जत तालुक्यातून या संस्थेचे व शाळेचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.